नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले ArthSheti या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण आज तूर कापणीवर आलेली आहे आणि या तुरीचा ज्या प्रकारे लागलेला लाग होता आणि त्याचा होणारे जे उत्पादन आहे ते कसे राहील हे दाखवण्यासाठी आज शेवटचा टप्पा तुम्हाला दाखवतोय. ज्या प्रकारे तुम्ही इथे बघू शकता, ही अंकुर कंपनीची चारू ही एक जात आहे, ज्याचा तुम्ही लाग बघू शकता कशा प्रकारे आहे. आणि या अगोदर आपल्या इथे पाऊस खूप झाला होता, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्येच याचा त्रास सगळ्यांना सहन करावा लागत होता. ज्या प्रकारे तुम्ही इथे पाहू शकता, अशा प्रकारचा इथे उत्पादन होण्याची शक्यता दिसून येत आहे. हा संपूर्ण कोरडवाहू भाग आहे आणि या कोरडवाहू भागामध्ये इथे 4 एकरी 4 क्विंटल, एकरी 5 क्विंटल एवढे उत्पादन होणे शक्य आहे. तर तुम्ही ज्या प्रकारे इथे बघू शकत आहात, अशा प्रकारचे उत्पादन आपल्याला येत्या काही दिवसात येणार आहे आणि काय उत्पादन येईल याबद्दल सुद्धा जाणून घेऊ. परंतु त्यापूर्वी आपण या तुरीसाठी कुठले नियोजन केले होते ते सुद्धा जाणून घेणे आवश्यक राहील. काय सगळ्यात जास्त पैसा खर्च न करणे आणि सगळ्यात चांगले उत्पादन घेणे या गोष्टीकडेच लक्ष देण्यात आलेले होते. तर सगळ्यात महत्त्वाचं काय केले होते की आपल्या इथे जी तुरीची जी संख्या आहे, म्हणजे तुरीच्या रोपांची जी संख्या आहे ती दाट न होऊ देणे हीच एक महत्त्वाची उपाययोजना होती. त्यानंतर प्रत्येक वेळीला बुरशी लागणार नाही ही सुद्धा माहिती घेणे आवश्यक होते. जसे तुम्ही इथे बघू शकता, हे जे झाड गेलेले दिसत आहे असे क्वचितच झाड दिसून येते. अशा प्रकारचे नियोजन आपण करून ठेवले होते. त्यासाठी खूप वेळा आपण ट्रायकोडर्माचा वापर करण्याचं तुम्हाला सांगितलं सुद्धा आहे आणि आम्ही सुद्धा त्याचे नियोजन केलेले आहे. अशा प्रकारचे हे पहिला टप्पा होता. त्यानंतर आपण नियोजनामध्ये इमामॅक्टिन बेन्झोएट या अळीनाशकाचा जो वापर केला आहे तो 2 फवारणीमध्ये केला होता आणि तिसऱ्या फवारणीमध्ये जेव्हा पाऊस आला होता त्यावेळेला टाकुमी या घटकाचा आपण वापर केला. हे झाल्याच्या नंतर चारुतुरीमध्ये जास्तीत जास्त 4 दाण्याची शेंग आहे आणि कमीत कमी 3 दाण्यांची शेंग आहे. यामध्ये 5 दाण्यांची शेंग नाही आहे. त्यामुळे आपल्याला हे जाणून येईल की याचे जे उत्पादन आहे ते कमी येत आहे असं वाटते, परंतु ज्या शेंगांची संख्या आहे ती जास्त असल्या कारणामुळे आपल्याला याचे जास्त त्राससुद्धा किंवा कमी उत्पादन होईल असे सुद्धा दिसून येत नाही. यावर्षी तुरीला 10,000 रुपयेपर्यंत जो भाव आलेला आहे तो समाधानकारक आहे. यावर जर गेला तर आनंदच होईल. दरवर्षी दिवाळी अशीच साजरी हो हीच अपेक्षा राहील. तर बघूया यावर्षी 10,000च्या वर तूर जाते की नाही. परंतु नियोजनामधील दुसरा एक टप्पा असा की आपण प्रत्येक वेळेला म्हणजे ज्या प्रकारे कापसाला तुम्ही खत नियोजन करतात त्याच प्रकारे आपण या तुरीला सुद्धा खत नियोजन करण्याचे प्रयत्न केले, परंतु प्रत्येक वेळेस शक्य होत नाही अशा गोष्टी, परंतु आपण करण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आपण फक्त दोनदा खत देऊ शकलो, एकदा जेव्हा पेरणी केली आणि दुसऱ्यांदा जेव्हा सोयाबीन काढले त्यावेळेला आपण खत देऊ शकलो. त्याच्यानंतर किंवा त्याच्या मधात केव्हाच खत देणे शक्य झालं नाही. तर हे तर होते सगळे तुरीचे नियोजन आणि होणारे जे उत्पादन आहे ते सुद्धा तुम्हाला कळूच. तर अशाच माहितीसाठी आपल्या ArthSheti YouTube चॅनलला भेट जरूर द्या. धन्यवाद.